मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे काले या गावामध्ये. काले गावामध्ये एक अं, बैल आहे, शारदा पाटील पुणे यांचा लक्षा. तो आबी आहेत त्यांच्याकडे असतो. आज आपण जाणून घेऊया. भरपूर वर्ष झालं अं, आबी जुजार काले ह्यांच्याकडे त्याचा सांभाळ केला जातो किंवा तेच सगळं त्याचं नियोजन करतात. तर आज आपण पाहूया लक्षाचा जीवन प्रवास. या, नमस्कार आबी.
नमस्कार.
वायरला पण आणलाय का इकडच?
हो, वायरला पण आणलाय, दोन दिवस झाला.
वायर, मित्रांनो, हा वायर. वायरने कुठली कुठली मैदान केली हो?
वायरनं सगळ्यात मोठं पहिलं मैदान गेलं महान भारत केसरी पुण्यातलं मैदान, सचिन चव्हाण यांच्या सिकंदरवर.
हा हम्म सिकंदर सोबत ना?
हो, दोन्ही आदत पाहिली.
तिथं लय जोरात गाडी पळाली.
हो, त्यावेळी गाडी.
वायरचं नियोजन कधीपासून आपल्याकडे आता आहे?
अं, दोन तीन दिवस झालं बैल करार करून आपल्याकडे बैल आणला.
हम्म हम्म बैल सगळी आपल्याकडे टॉपचीच असतात.
होय.
काय सांगचाल हो, तुमच्याकडे एवढी मोठी मोठी बैल येतात?
काय बैलाचा आपण म्हणजे कधी बैल टॉप आणून आपण बैल मोठा ही करीत नाही, म्हणजे डायरेक्ट बैल मोठा आणा आणि डायरेक्ट एक नंबरात नाही.
हा.
बैल आपण म्हणजे खराब जरी बैल असला किंवा एखाद्याचं नियोजन होत नसेल असे बैल आपण आणून टॉपला बैल पळवतो, असं आहे आपलं.
हम्म. हम्म या की इकडं. मित्रांनो, अं, तुम्हाला मी बोललेलो तो म्हणजे हाच शारदाताई पाटील पुणे यांचा लक्षा. काय सांगचाल लक्षाबाबत, काय सांगचाल हो?
लक्षाचं काय सांगायचं एवढं कमीच आहे.
हा.
बैलाचं नाव पण महाराष्ट्रात एवढं आहे, बैल दोन्ही खाली पब्लिकला पळतो आणि बैलांना आपल्याला आजपर्यंत कधी खाली मान घालून दिली नाही असं.
हम्म हम्म लक्षा आपल्याकडे कधी आला हो?
बैल ही चौथं वर्ष आहे, चौथं चार वर्ष झालं बैल आपल्याकडे आला.
हम्म हम्म कसं आहे नियोजन, कसं जमावलं?
अं, नियोजन सोनू शेठ इंदेश पाटील अं, त्यांनी केलं आणि बैल आपल्याकडे पाठवला त्यांनी.
हम्म हम्म हम्म
होय.
आपल्याकडे आल्यापासून किती त्याचे फायदे झाले असतील?
आपल्याकडं मागल्या वर्षी सलग बारा एक नंबर केलं बैलाने, दोन तीन नंबर बाकीचे वेगळं.
हा. हा.
हा, परत बैल त्यानंतर आजारी पडला, त्यातून आता डबल उठून बैल आता आपल्याकडे चौथं मैदान आहे.
हम्म
एक दोन नंबर पहिलं फायनल झालं नाही, कालचं तांदवाडीचं मैदान झालं, एक नंबर केला बैल.
हम्म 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 आता तुम्ही सांगितलं सलग अं, बारा मैदान म्हणजे त्याचं एक रेकॉर्ड झालेलं.
हो हो.
कुठली कुठली होती होती?
अं, मैदान आमच्या ओंड पासून चालू झालं.
हम्म
ओंडचं झालं, पुरंदावड्याचं झालं, कारवेची झाली, कराडची दोन झाली, असे भरपूर मैदान झाले.
हम्म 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 हम्म
म्हणजे सीझन अख्खा गाडी पळाली.
हम्म अख्खा सीझन गाडी पळाली.
होय.
त्यावेळेस पैर कुठलं कुठलं झालेलं?
त्यावेळी एकच गाडी पळत होती ठाकूर आणि लक्ष्याची.
काय सांगचाल त्या गाडीचं वैशिष्ट्य?
त्या गाडीचं काय म्हणजे गाडी एका पहिल्या अड्ड्याला अशी म्हणजे गाडी पळाली होती.
हम्म
पहिल्या अड्ड्यात आपला पण घोटाळा झाला होता आणि त्यांची गाडी आली होती तिथं पळायला. त्या त्या अड्ड्यात योगायोगानं दोन्ही बैलांचा पैरा झाला आणि गाडी पळाली, तिथून गाडी पळायला चालू झाली.
हम्म हम्म आता ही बैल दोन्ही पण मोठे मापाची, हे नियोजन कसं जमवलेलं तुम्ही या गाडीला एकत्र कसं आणलं या बैलाच?
होय. ते एका अड्ड्यात आपल्या गाडीचा घोटाळा झालेला आणि ते पण त्या अड्ड्यात होते ते.
हम्म हम्म
मग त्या अड्ड्यात आपलं मिळतं जुळतं घेऊन आपलं आमचं शेजारी आहेत ते पण.
हा
हा मग झाला सगळा मेळ पोरांचाही आणि पळू म्हणले.
हम्म
मग त्यापासून आपलं सगळं आपल्या गावातल्या गावात आम्ही गाडी ती पळवायला लागलो.
हम्म
असं
हा, ती गाडी पळाली पब्लिकची आवडती गाडी झाली एकदम.
आवडती गाडी ठाकूर आणि लक्षात आली.
काय म्हणजे ती गाडी अशी पळाली की आतापर्यंत सगळ्या मनात बसली गाडी.
हो हो हो.
बाकी त्याचं नियोजन कसं करता हो? बैल एवढा पळतोय तो, आता वय काय आहे त्याचं?
वय आत्ता तरी साधारण अकरा ते बारा वर्ष बैलाचं असू आता.
हम्म आता अकरा ते बारा तरी त्याची गती काय कमी नाही झाली अजून.
कमी नाही, कमी नाही.
काय सांगचाल कसे काय काय रहस्य असेल?
बैलाची जिद्दच आहे तेवढी.
हम्म
बैल जिद्द सोडित नाही कधीच.
हम्म
बैलाला साथ देणारा बैल असला की बैल गाडी लावतोच, काय विषय नाही.
हम्म त्याचं म्हणजे काय खासियत वेगळी काय सांगचाल?
त्याचं काय बाकीचा विषय नाही. इथं काय एकदम म्हणजे एका माणसानं सोडायचा कोणी पण, कुठं घरातल्यानी कोणी पण येऊ द्या, काय विषय मारणार नाही कुणाला. काय असेल ते अड्ड्यात, अड्ड्यात खाली दहा जणांनी धरा, बैल ऐकणार नाही असं.
हम्म हा हा
इथं एका दाव्यानं सोडा, अजिबात काय सुद्धा करणार नाही.
म्हणजे अशी कमी बैल बघायला भेटते ते, कारण आता शर्यतीची बैल म्हणले की जास्त रागीट असते ती, मारके असते ती.
हो, कमी बैल भेट रागेट आणि मार्की बैल असतात मार्की. तसं इथं दावणीव काय नाही, अड्ड्यात गेल्यावर मला सुद्धा नाही जवळ असं आहे.
हम्म हम्म आता तुम्ही या क्षेत्रात पडला, या क्षेत्रात तुम्हाला कसं काय नाद लागला?
आम्हाला अं, आजोबा पण जेव्हापासून आमच्या घरात नाद आहे.
हम्म
मध्ये बैल म्हणजे शर्ती बंद झाल्या त्यावेळी जरा थांबवलं आणि त्यानंतर परत चालू केलं असं.
हम्म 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 मग ज्यावेळेस हा लक्ष दावणीला आला त्यावेळेपासून कायम तुमचं नाव चर्चेत आहे.
हा. हो हो
काय सांगचाल काय नक्की दावणीला बैल आला आणि नाव सगळ्या महाराष्ट्रात अभि जुजार काले म्हणले की सगळ्या महाराष्ट्रात नाव येतं, तुम्ही जवान आहे.
बरोबर की नाही. सोनू शेटनी बैल आपल्याकडे पाठवला, आपली सांभाळणी ही बैलांचं सगळं आपल्याला म्हणजे माहिती आहे आणि आपली निगा बिगा चांगली आहे, त्यामुळे बैल इकडे आपल्याकडे पाठवला.
हम्म हम्म
सगळं नियोजन व्यवस्थित असल्यामुळं सगळं नियोजन लागून गेलं आणि त्यातून अजून आपलं नाव मोठं झालं.
अभि तुमचं वय काय वय?
माझं आत्ता बावीस रनिंग आहे.
आता बावीस म्हणजे मित्रांनो जवान आहेत एकदम ते. आता तुम्हाला ह्यातलं नॉलेज एवढं कसं काय आलं मग की काय एवढ्या कमी वयात?
आता तुम्हाला नॉलेज सांगायचं झालं तर शाळेत चड्डीवर जायचं होतं तेव्हापासून दुसऱ्यांच्या गाडीच्या मागं लोंबकळत अड्ड्यात जायचो असं.
हा हा
त्यामुळं लाग लाग लागत लागत नाद लागला आम्हाला असं.
हा
पहिल्यापासून नाद होता, पण मध्ये शर्ती बंद होत्या त्यामुळे घरी काय बैल नव्हती आपल्या, आपला अवताची बैल चालू असं.
हम्म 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 मग हा नाद तुम्हाला लहानपणीपासूनच आहे.
होय.
मग ज्यावेळेस लक्ष आपल्याकडे याच धावणीला ज्यावेळेस तुम्हाला कळाले किंवा ठरलं ती की बैल आपल्या धावणीला येणार, त्यावेळेस काय होती सिच्युएशन?
हा, त्यावेळी भरपूर आनंद झालेला आणि एवढा मोठा बैल आणि एवढ्या मोठ्या नावातला चर्चेतला बैल आणि शारदा पाटील पुणे म्हणजे नाव आज म्हणजे फॉर्मलाच आहे आणि महाराष्ट्रात मोठं नाव आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
त्यांचा बैल आपल्याकडे येणार म्हणजे आपल्याला पण अभिमान आहेच ना असं.
हम्म. कारण हिंद केसरी दावणीतला हिंद केसरी बैल आपल्या दावणीला येणार आहे आणि आलेला आता आहे.
हो हो बरोबर.
आता एवढ्या वर्ष त्याचा तुम्ही सांभाळ करताय, काय कसं त्याचं नियोजन करता तुम्ही, किंवा अड्ड्यातलं किंवा इथलं घरचं?
घरचं नियोजन काय येत नाही तर सगळं मग अड्ड्याचं काय असेल पैऱ्याचं ही सोनूशेटला फोन आला तर सोनूशेट मला सांगतात फोन असा असा आहे पैऱ्याचं करूया का, मला फोन आला तर आम्ही दोघं मिळून नियोजन करतो बैलाचं.
हम्म. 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 आपण कसं म्हणजे ज्यावेळेस अड्ड्यात आपण उतरतो त्यावेळेस काय काय तयारी घ्यायला लागते बैलाची व काय काय नियोजन करायला लागतंय?
हा, बैलाचा अड्ड्यात उत्तरला बैल अड्ड्यात आम्ही उत्तरला की आम्ही जास्त मागे थांबत बसत नाही.
हम्म.
पहिल्यांदा गाडी जाऊन नोंदायची, तिथनं पुढं आपला अड्ड्याचाच दिवस सुरुवात, कधीच मागे थांबत नाही.
हम्म. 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 तुम्ही किती दिवसांना लक्षाला बाहेर काढता?
अं, आठ दिवसा गॅपवर बैल पळवतो.
आठ दिवसाची गॅप.
हो, आठ दहा दिवस, जास्त बैल दाटका पळवत नाही.
आता आधी ज्यावेळेस आपण मैदानात बैल काढतो त्यावेळेस मैदान वगैरे बघता का तुम्ही आधी?
मैदान आधी जाऊन फाट्या बघून येतो, बैलाला अडचण आहे का पुढं, बैलाला पळायसारखं रान आहे का, बैलाला काय ताप होणार नाही बघून येतो आणि मग मैदान करतो.
हा. हम्म. हम्म. हम्म.
किंवा जास्त लांब असलं तर आपलं तुमच्या युट्यूबद्वारे माहिती घेऊन करतो.
काय मैदानात काढायचा बैल म्हणले तर काय मैदानाचं बघितली पाहिजे क्वालिटी, किंवा मैदान कसं पाहिजे किंवा कसं काय?
मैदानाचं फाटीचं अंतर बैलाला पळण्यासाठी योग्य म्हणजे जास्त दगड, जास्त कटन किंवा पुढं थांबायला जागा, खाली सुट्टीला व्यवस्थित जागा, अडचण नसू नये जेणेकरून बैलासनी ताप होणे, हे बघून आम्ही बैल पळवतो, नियोजन करतो.
हा. हम्म. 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 आता ह्याची जात म्हैसूर मध्ये येते का?
म्हैसूरमध्ये
आता लोक काय बोलते ते, म्हणजे सगळ्यांचा समज झालाय तो की म्हैसुरी बैल जरा कमी पाहते ती, कमी काळ पाहते, असं काय असतं का?
तसं काय सुद्धा नाही. म्हैसुरी काळ म्हणजे बैल कमी पळतो किंवा काय काळ पळतो काय सुद्धा नाही. तसं बैल पळायचा तो म्हणजे स्टार्ट पासून एंड पर्यंत सुद्धा पळू शकतो बैल, असं काय नाही.
हम्म. हम्म.
बैल पळायचा आहे तो पळणारच बैल,
म्हणजे जातीवंत बैल पाहणारच.
पळणार पळणार काय सुद्धा नाही.
कारण लक्षाचं एक उदाहरण दिलं तर आत्ताच्या मुलांना चालतंय, कारण बैल म्हैसुरी झाला, हा प्युअर म्हैसुरी बैल आला.
होय <laughs> बरोबर. म्हैसुरी म्हैसुरी हो. आणि एकही वर्ष बैल असा म्हणजे पळायचा कमी आला थांबला असं नाही ना, ज्यापासून तो घेतलाय त्यापासून पळतोयच तो.
हा. हम्म.
असं.
त्यामुळे त्याचं उदाहरण एक आहे जनतेपुढे की म्हैसुरी बैल पण एखादा पळतो कायम, कारण त्याचा आता एवढ्या वर झालं पळतोय कायम.
हो, टिकून पळू शकतो, पळू शकतो.
तुम्ही सांगितलं आजारातून उठला किंवा काय तरी कायम तो नंबरात आहे.
बरोबर बरोबर.
आता परवा दिवशी पण नंबर केला, कुठल्या गावचा केला?
तांदूळवाडी, सातारा तांदूळवाडी,
तिथं कोणासोबत नियोजन केलं?
अं, नऊशे सोळा वजीर खेड शॉपूर, पार्वती ज्वेलर्स त्यांच्याबरोबर.
हम्म. तिथं कशी गाडी पळाली हो?
तिथं पण एक नंबर गाडी पळाली.
हा.
होय, आदल्या दिवशी रात्री अं, फाटीचं नियोजन केलं, रात्री नऊ वाजता ठरलं गाडी पळवायची, पळवली, एक नंबर केला.
हम्म हम्म हम्म. बाकी त्याचं शरीर वैशिष्ट्य किंवा काय सांगता लक्षात?
शरीर वैशिष्ट्य त्याला आधीपासूनच बैल म्हणजे हातापायानं सगळा चांगला आहे विषय, लांबी पण त्याचे ज्याप्रमाणे असायला पाहिजे त्याप्रमाणे आहे, त्याबद्दल काही नाही.
हम्म हम्म हम्म. बैलाच ह्या एवढा तब्येत किंवा एवढा फिटनेस राखायसाठी काय काय करता हो तुम्ही?
आता कसं ज्याचं त्याचं टेक्निक असतंच की बैल सांभाळायचं, म्हणजे बैल म्हणजे रतीब किती घालावा, कोणता घालावा, किंवा वैरण त्याचे टायमिंग, पाणी सगळं व्यवस्थित त्याला आमचं जे शेड्यूल आहे ते त्याला प्रमाणे चालतं.
हा. हम्म हम्म हम्म.
त्याचं काय विषय.
असं एखादं त्याचं मैदान आहे का कुठलं आठवणीतलं की खरंच तिथं आटी तटीची लढत झाली आणि तुम्ही लय आनंदी झालाय?
एक मैदान झालेलं पुरंदावड्याचं मैदान, आमची कराड भागात सातारा भागात ठाकूर लक्षाची गाडी पळायची.
हा. हा. हम्म
तिथून अं, पुरंदावडा माळशिरस भागात आम्ही पहिल्यांदाच गेलो पळायला, आणि तिथं शेवटच्या सीमेत आमची गाडी पळाली आणि लगेच झोपून अंधार पडत आलेला, लगेच झोपून खाली जायचं होतं आणि आम्हाला काय वाटलं नव्हतं एक नंबर होईल आपल्या गाडीचा, का तर शेवटच्या सीमेत गाडी होती आणि बैल म्हणजे आपण त्यातून सुद्धा टॉपच्या गाड्या बैलांना मारून एक नंबर केला.
हम्म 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 हम्म. हा. हम्म. काय आनंद होतो?
आनंद म्हणजे गगनात मावत नव्हता, एवढा आनंद होता.
हा.
होय. आणि
आता तुम्ही सांगितलं एक नंबर केला, आनंद गगनात मावत नव्हता. ज्यावेळेस आता बैल आपण मैदानात येत असतो किंवा यश येतं अपयश येतं, अं, हे सगळं माणसं करतात, गुलालासाठी करतात. आता काही लोक काय बोलतात, काय काय लोक पैसेवाले ह्यात झाली किंवा पैशासाठी चाललंय, असं काय असतं का?
पैशासाठी काय नाही, ज्याचा बैल कमी पळतो त्याचा पैसे जास्त पळते, असा विषय.
हा.
ज्याचा गरीबाचा बैल पळू द्या त्याचा बैल पळणारच, त्याला पैशाची गरज नाही, असं आहे.
हम्म. हा.
बैल पळाला पाहिजे, बैल पळाला पाहिजे
बैल पळायला पाहिजे. म्हणजे हे सगळं चाललंय ते इज्जतीसाठी आणि गुलालासाठी, बाकी काय पैसा वगैरे काय नाही आता.
इज्जतीसाठी आणि गुलासाठी. काय नाही, काय नाही, पैसा वैसा काय नाही.
कारण आता भरपूर तुम्ही पण जवान नाही, नवीन मुलं पण यात आता भरपूर पडायला लागली ती.
होय.
काय सांगताल नवीन मुलांनी? तुमचा अनुभव आता चांगला.
नवीन मुलांना आता काय सांगावं, नवीन मुलाला आधी आपलं पैसे कमवायचं बघा आणि परत आपलं येऊन नाद आपलं व्यवस्थित सुरळीत लावून परत हा नाद करा.
हा. हा. म्हणजे थोडक्यात आपलं घर प्रपंच वगैरे पहिल्यांदा लाईफ बघितली पाहिजे,
होय, हा लाईफ बघा आणि परत हा नाद करा, तुम्ही सेटल झालं पाहिजे, नाद नाही चालणार.
सेटल झालं पाहिजे, नुसता हा नाद करून चालणार नाही.
आता घरी असल्यानंतर कसं कसं म्हणजे किती लोक त्याला लागते ते प्रॅक्टिस घ्यायला किंवा काय असं असतंय का काय?
इथं काय एकटा सुद्धा मी घेऊ शकतो, असं काय नाही, मला काय तो करत नाही.
हम्म हम्म
आणि बाकीचं प्रॅक्टिसला ही पोरं येते ती पाच सात जण आम्ही असतो प्रॅक्टिसलाही, आवताला झोपायला, चालवायला, इकडे तिकडं पवनीला, बाकी अडचण नाही त्याची.
हम्म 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 काय काय किती दिवसात ना प्रॅक्टिस घेतात त्याच?
प्रॅक्टिस दहा दिवस जर गॅप झाला बैलाला, पळून आला तर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी प्रॅक्टिस घेतो, परत पाचव्या ते सहाव्या घेतो, आणि परत बैल आठव्या नवव्या दिवशी बैल पळवतो.
हा हम्म आता बैलाचं तुम्ही सांगितलं प्रॅक्टिस घेता किंवा काय, तर ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस घेतो त्यावेळेस काय काय लोक काय बोलते ती की बैल सारखा मैदानात काढला पाहिजे, चार दिवस दोन दिवस प्रॅक्टिस नसली तरी चालते, असं काय असतंय का?
तसं काय नाही, तुम्ही डायरेक्ट उद्या उठके सूट जाचीला मैदानात तर म्हणचेला मला एक नंबर झाला पाहिजे, नाही ना होणार ते शक्य.
हा हम्म हम्म
त्याला पण कष्टाची गरज आहे ना, बैलाला कस पाहिजे, सगळं व्यवस्थित पाहिजे ना,
हम्म हम्म म्हणजे तयारी पूर्णपणे केली पाहिजे.
तयारी पूर्णपणे करून मैदानात उतरलं पाहिजे बैलाचं.
हा
उगाच रोज जाणार तुम्ही गटाला मार खाऊन येणार, ते नाही ना चालणार.
हा त्यावेळेस कुठेतरी गुलाल भेटतो.
होय,
आधी आता तुम्ही सांगितलं भरपूर नंबर केलेत लक्षाने किंवा अख्ख्या महाराष्ट्रात नाव हिंद केसरी झालाय तो भरपूर ठिकाणी, गुलाल भेटल्यानंतर काय आनंद असतो?
गुलाल भेटल्यानंतर म्हणजे आधी म्हणजे आधी पण बैल पळत होते आपले, काय वासरं पळवतो काय, म्हणजे सगळेच गुलाल घेते असं काय नाही, काय नशिबात असेल ते होतं.
हम्म
पण ज्यावेळी गाड्या मार खाते त्या त्यावेळी गुलालाची किंमत करते काय आहे ते, असं पैशाचा विषय नाही, विषय गुलालाचा आहे.
हम्म हम्म हा हा काय असतो तुम्ही मार खायची आता गोष्ट काढली, ज्यावेळेस गाडी आपली बसत नाही कुठेतरी नियोजन फिसकटलेलं असतं त्यावेळेस काय चाललेलं असते?
त्यावेळी बाबा बैल कुठला म्हणजे आपला बैलाचं काय कमतरता झाल्या का, किंवा पैऱ्याकडं आपलं काय चुकलंय का, ड्रायव्हर चुकलाय का, हे बघायला लागतंय सगळं.
हम्म
आणि त्या हिशोबाने परत पुढल्या मैदानात तयार करून उतरायचं.
हम्म आता आपण ह्या क्षेत्रात म्हणजे शिरला या, तुम्ही कुणाला ह्या क्षेत्रात असं कुणाला गुरु मानलं किंवा असं की ह्या माणसाचं शिकलं तर आपण पुढे जाऊ शकतो?
आता तसं माझ्या आयुष्यात माझा मीच गुरु आहे.
हा
हा, तसं मला पुढे कोण सुद्धा लागलेलं नाही, पुढे मला कोणी सुद्धा जाऊन दिलेलं नाही.
हा
असा विषय माझं मीच करून आपलं माझी आणि आपलं सोनबापूंची ओळख झाली, तिथनं पुढे बैल माझ्याकडे आली, सगळा विषय झाला, तिथनं पुढे आपलं नशीब आपलं झालं आणि तिथनं पुढे आपलं नियोजन लागलं.
हम्म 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 आणि अशी चांगली चांगली बैल तुमच्या दावणीला तर हा पण वासरू आहे, हे वासरू पण राहिलं ना, काय नाव त्याचं?
शिवा.
शिवा.
हो शिवा.
शिवा तर मागा कोणत्या बैलासोबत राहिला?
अं, पतंगभर, पाटकळच्या पतंगभर चिपळूणला एक नंबर केला, एक लाखाचं मैदान होतं.
पतंग, पाटकळच्या पतंग सोबत एक लाखाच्या मैदानात.
हो, पहिलंच मैदान मुंबईत ना, मुंबईत होता, मुंबईत आला पहिल्याच मैदानाला एक नंबर केला.
किती मैदान होतं त्याचं ते होतं? पहिलंच मैदान. हम्म काय सांग चला, पहिल्या मैदानात जाऊन एक नंबर करणं म्हणजे ही भरपूर गोष्ट मोठी.
आम्हाला पण वाटलं नव्हतं आम्ही जाईन, पण वासराची धमक आणि आमची एवढ्या लांब जाऊन बैल पळवायची म्हणजे ताकद तिथं त्यांना धावून दिली, काय करायचं असते ते.
हम्म हम्म हा हे वासरू किती दिवस झालं आपल्यापाशी?
अं, एक महिना झाला.
एक महिना झाला वासरू तुमच्या पशी.
एक महिना
काय हो तुमच्या दावणीचा बी मला वाटतं गुणधर्मच आहे.
गुणधर्म आहे
तुमच्या दावणीला आलं की गुलाल तुटत नाही. काय सांगचाल दावणीचा गुणधर्म?
आमचा. तर बैल आणला आम्ही, बैल आम्ही जास्त म्हणजे प- चेपवत नाही बैलासनी, सारखा बैलासनी ताप देत नाही.
हम्म हम्म हा
बैल आलं की खाणं पिणं व्यवस्थित, व्यायाम व्यवस्थित, सगळं.
हम्म
कमतरता असली थांबवायचा, चार दिवसांनी परत मैदानाला काढा तुम्ही.
हम्म हम्म
सगळी तयारी करूनच आम्ही बैल मुंबईतनं आणतो इथं आणि मैदानाला उतरतो.
हम्म आता तुम्ही सांगितलं सगळी तयारी वगैरे किंवा काय निघा त्याची निघा काय काय राखायला लागते हो? कारण एक बैल पळत असतो ना त्यावेळी त्याच्या मागे भरपूर कष्ट असते.
बरोबर.
काय करता निगा कशी राखता त्याची?
निगा म्हणजे त्याला खाण्याचं टायमिंग, त्याला म्हणजे वेगवेगळी वैरण घालणं किंवा रतिबाचं जे जे माप आहे रोजचं रेग्युलरचं, ती एखाद्या वेळेस तयारी जर कमी असली तर मुठभर वाढवायला पण लागतोय.
हा हम्म हम्म हम्म
काय कॅल्शियम असतील काय सगळं त्याला जिथल्या तिथं द्यायला लागते.
हम्म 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 आता काय काय लोकांचा काय गैरसमज आहे की लोक काय काय इंजेक्शन देऊन बैल पळतात, असं काय असतंय का?
अहो बैल पळायला पाहिजे ना.
हा
इंजेक्शन दिलं म्हणजे इंजेक्शन पुढे पळत नाही बैलाच्या, बैल पण पळायला पाहिजे ना.
हा हा
इंजेक्शन देऊन तुम्ही बैल पळायला, प्रत्येकाने इंजेक्शन देऊनच बैल पळत असते, असं पण आहे ना.
हा
बैलात काहीतरी धमक पाहिजे ना.
हा म्हणजे बैलच जातीवंत मित्रांनो पाहिजे, त्यांनी सांगितलं तसं, तर कुठंतरी तो तुमचं गुलालात नाव करू शकतो आणि ठेवू शकतो.
बरोबर.
बाकी सहकार्य कोण कोण असतात तुमच्या तुमच्या सोबत?
सकाळी माझं सगळं घरातलंच आहे ते, आणि ब- बाहेरचे आहेत थोडीफार, पण सगळी कट्टर.
हा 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 बाकी नियोजन दिवसात आता आपल्याकडे तीन चार वासरू आता आहे, चार बैल आहेत, काय दिवसात नियोजन सकाळपासून तुमचं कसं शेड्यूल असतं?
हा. सकाळी उठल्या उठल्या त्या एक नंबरच्या शेडमध्ये बैल असतात, तिथून बाहेर काढायची, पलीकडं एक रान मोकळा शेत, तिथं बांधायची बारा वाजेपर्यंत, तिथं पाणी हे करायचं सगळं, तिथून इथं बांधायची, इथं वैरणी व्यवस्थित घालायची, परत पाणी दाखवायचं, परत तीन वाजता त्यांच्याकडे चालू, बाकी त्यांचं रती पाणी खाद्य.
हा हम्म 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 आम्ही ह्या नादाविषयी काय सांगचाला, या शर्यत क्षेत्राच्या नादाविषयी काय सांगचाला?
शर्यत क्षेत्र तसं म्हणायला गेलं तर आता म्हणजे जास्त अवघड कंडिशनला आहे.
हा
म्हणजे काय म्हणजे काय माणसं म्हणजे मोठी माणसं सुद्धा गप बसले ती, आणि बारका सुद्धा माणूस मोठा झालाय, असं काय नाही.
हम्म हम्म
त्यामुळे ज्याचा बैल पळल त्याचाच ही क्षेत्र आहे, नाहीतर किती जरी पैसा असला आणि किती जरी बैल असले तर कोण विचारत नाही.
हम्म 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 म्हणजे मित्रांनो त्यांनी वय त्यांचं आत्ताशी बावीस आहे, पण त्यांचा विचार बघा किती मोठा आहे.
बैल पळाला पाहिजे.
ते बैल तुमचा पळाला तरच आहे, तुमच्या खिशात किती बंडल आहे किंवा पैसा किती आहे कोण बघत नाही का हो?
नाही हो, बैल पळाला की किती पण पैसा असतोय माणूस येऊन पाया पडणार, असं राम राम करणार.
बैल पळायला पाहिजे. हा हा म्हणजे राम राम करणारच. तर मित्रांनो त्यांनी असं सगळं सांगितलं, त्यांचं जेवढं ह्या क्षेत्रातलं नॉलेज आहे किंवा काय विचार त्यांनी सगळं आपल्याला सांगितलं. आणि तुम्ही एवढं सगळं महत्वाचा संदेश सांगितला, तुमचं सगळं सांगितलं, कसं नियोजन करता, काय परफेक्ट नियोजन, त्यावेळेस गुलाल भेटतो, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.